आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
प्रथम भैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या फुलचिंचोली नगरीमध्ये 43 सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार आणि 135 वर्षाची परंपरा असणाऱ्या, सोनेरी परंपरा असणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार, हॅट्रिक आमदार प्रणितीताई शिंदे यांचं मी प्रथम फुलचिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. गेल्या 4 वर्षाखाली सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष, माझे नेते डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी गेल्या 4 वर्षाखाली टिळक भवन, दादर, मुंबई येथे मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर माझे नेते डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांनी माझी जिद्द, चिकाटी, काम करण्याची हातोटी पाहून मला दादांनी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी ग्राहक संरक्षण विभागाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. दिल्यानंतर मी दादांना भेटायला गेल्यानंतर धवल दादांनी मला सांगितलं की तुम्ही संघटना बांधा, पक्षाला बांधणी करा. त्यानंतर मी माझी सोलापूर जिल्हा काँग्रेसच्या ग्राहक संरक्षण विभागाची एक 25 जणांची कार्यकारिणी मी केली. माझे जिल्ह्यातले 11 ब्लॉक अध्यक्ष आणि 11 शहराध्यक्ष, त्यानंतर माझे जिल्हा पदाधिकारी, अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांची मी प्रत्येक मिटिंगला नेमणुका केल्या. सोलापूर असेल, पुणे, मुंबई या ठिकाणी मी प्रत्येक मिटिंगला उपस्थित राहून नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार मी काम करतो आहे. त्यानंतर ताई, माझं हे फुलचिंचोली गाव आहे, तर ह्या गावातून सुद्धा एक सर्वात एक नंबरचं मताधिक्य ताई तुम्हाला देण्याचं शिवधनुष्य मी संग्राम जाधवला उचललेलं आहे. त्यानंतर येणारी जी 17 गावं आहेत, विधानसभेला जोडलेली 17 गावं आहेत. या 17 गावातूनही आपल्याला मताधिक्य देण्याची घोषणा आणि शिवधनुष्य या संग्राम जाधवने उचललेलं आहे. कारण धवलसिंह मोहिते पाटील अडचणीत असताना त्यांनी आम्हाला स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली, स्ट्रिक्ट ऑर्डर दिले की प्रणितीताईंचं काम करायचं म्हणून. त्यामुळं ताई, ह्या फुलचिंचोलीमधनं तर तुम्हाला आम्ही एक नंबरचं मताधिक्य देऊन देऊ, कारण ती माझी नैतिक जबाबदारी आहे. मी त्या पक्षाचा एका सेलचा जिल्हाध्यक्ष असल्या कारणानं माझी ती नैतिक जबाबदारी आहे. आणि ह्या येणाऱ्या 17 गावातून ताई तुम्हाला चांगल्या प्रकारचं मताधिक्य देण्याचं शिवधनुष्य मी उचलतो आहे. आणि नुसतं मी उचलणार नाही, तर तुम्हाला 4 तारखेला ताई मी तुमच्या घरची लिस्ट घेऊन येणार ताई, त्या 17 गावातून तुम्हाला किती लीड दिले सांगायसाठी. त्यानंतर आज आपल्यासोबत अनेक दिवस आज झालं चाललं होतं की भगीरथ दादा येणार का, भगीरथ दादा येणार का म्हणून. एक सगळ्यांना आनंद झाला की दादांनी परवा दिवशी रात्री ताईंना पाठिंबा दिला. ही एक आमच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. या गावातील अभिजित पाटील गट आहे, भगीरथ दादा वानखेंचा गट आहे, तसेच या गावचे नेते, ज्येष्ठ नेते कल्याणराव पाटील साहेब तेही आपल्या बरोबर आहेत. आणि या गावचं 4 वेळा सरपंच भूषवलेले नारायण अण्णा जाधव हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. तसेच माझे नेते श्री विठ्ठल साखर कारखान्याचे संचालक अशोक जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा आम्ही इथं काम करतोय. त्यामुळं ताई या गावात तुम्ही चिंता करायचं काही अजिबात कारण नाही, कारण तुमचा विजय तर त्या दिवशी झालेला आहे की ज्या दिवशी तुम्हाला काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर केली त्या दिवशी तुमचा विजय झालेला आहे. खरं तर हे आपल्याला गावभर दौरे जे करायचे आहे ते फक्त ताई लीड घेण्यासाठी करायचं आहे. जे लीड जो 2 वेळा साहेबांचा पराभव झाला, जेवढ्या मतांना ताई साहेबांचा पराभव झाला तेवढ्या लीडनं ताई आपल्याला यायचं आहे. कारण उद्योजक राजू खरे यांचे मला कायम कॉन्टॅक्ट होत होतं. तर ताई आपल्या मोहोळच्या आणि मंगळवेढा दौऱ्यात मी तुमच्याकडे येत होतो, तर मला ताई तुमच्याशी बोलणं होत नव्हतं. मी डायरेक्ट शिंदे साहेबांना फोन लावला. शिंदे साहेबांच्या फोनवरती मेहत्रे साहेब आम्ही बोललो आणि राजू खरेकडे जाण्याचं सुद्धा नियोजन केलं. त्यांचं सुद्धा ताई आपल्याला सहकार्य लाभणार आहे. त्यानंतर मोहोळचा अजून एक भाजपचा बडा नेता माझ्या गळ्याशी लागलेला आहे, तिथं सुद्धा ताई आपल्याला व्हिजिट करायचे आहे. तसेच पंढरपूरचा एकनाथ शिंदे गटाचा सुद्धा संपर्क प्रमुख तो सुद्धा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि माझी जी जिल्ह्याची कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीमध्ये समजा माझे अक्कलकोट तालुका अध्यक्ष आहे, तिथले माझे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, दक्षिण सोलापूर तालुका आहे, उत्तर सोलापूर तालुका आहे, मंगळवेढा आहे, पंढरपूर तालुका आहे, मोहोळ तालुका आहे. या सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सगळ्या माझ्या पदाधिकाऱ्यांना तिथं जाऊन स्वतः भेटणार आहे. ते पदाधिकारी तिथं स्थानिक काँग्रेस पक्षाच्या नेत्याबरोबर काम करता येत आहे. त्याच्यामुळं मी माझं भाषण पण आटोपतं घेतो आणि एक सगळ्यात आज सरपंचांच्या साक्षीनं सांगतो की ताई या भागातून सोलापूर जिल्हा महासंरक्षण युवा मैदानात उतरलेला आहे आणि चांगल्या प्रकारे ताई तुम्हाला विजयश्री खेचून आणण्यासाठी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे हर्षवर्धन अग्रभागी असेल एवढीच मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी ghagra dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.